चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे शेतीबद्दल. तर चला आपण शेतीबद्दल पुढील माहिती बघूया. ही शेती सोळा लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे आणि ही शेती चांदूर रेल्वे ते कुऱ्हा रोडवर आहे, जी की ही शेती आपण आता बघायला चाललो आहे. बघू शकता मित्रांनो, हा Chandur railway M I D C road दिसत आहे आपल्याला. हा सरळ रोड चालला कुऱ्याला. तर चांदूर रेल्वेहून कुऱ्याला जाताना सर्वप्रथम आपल्याला चांदूरवाडी, नंतर टेंभुर्णी, नंतर निमला, नंतर आमला, नंतर वाडोनावाडा, नंतर कुरा असे गाव लागतात. जवळपास चांदूर ते कुरा दहा ते बारा किलोमीटर इतकं अंतर आहे. तर चांदूर रेल्वेहून सात ते आठ किलोमीटर अंतरावर ही शेती रोड टच विक्री आहे. या शेतीचे भाव सोळा लाख रुपये प्रति एकर असे ठेवलेले आहे आणि ही शेती साडेसात एकर आहे. यामधील तीन एकर लागली तर तीन एकर देऊ शकते आणि चार एकर लागली तर चार एकर देऊ शकते. ही रोड टच शेती असल्यामुळे या शेतीत तुम्हाला farm house, poultry farm, company इत्यादी तुम्ही या शेतीमध्ये बिझनेस करू शकता. आणि या शेतीला येण्यासाठी तुम्ही अमरावतीवरून डायरेक्ट मार्डी मार्गे कुऱ्हाला येऊ शकता आणि कुऱ्हाहून पाच किलोमीटर या शेतीमध्ये येऊ शकता, किंवा दुसरा मार्ग अमरावतीहून चांदूर रेल्वे पंचवीस किलोमीटर आणि चांदूर रेल्वेहून सात ते आठ किलोमीटर या शेतीवर येऊ शकता. बघू शकता हे टेंभुर्णी गाव आहे. इथून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. तर या शेतीची किंमत सोळा लाख रुपये प्रति एकर ठेवलेली आहे. बघू शकता या शेतीचा रोडपासून दिसणारा व्ह्यू. आपण या शेतीजवळ आलो आहे आणि हा रोड देखू श या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, रस्त्याने दुतर्फा शेती आहे आणि या रस्त्यावरूनच आपल्याला वाहने वाहताना दिसतात. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. सोळा लाख रुपये प्रति एकर शेती आहे आणि ही शेती सात एकर आहे. या शेतीमध्ये इरिगेशन शेती आहे, म्हणजे विहीर खोदलेली आहे.
आणि ज्यांना कोणाला ही शेती घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. बघू शकता मित्रांनो, या शेतीमध्ये सध्या सोयाबीन काढलेलं आहे आणि तुरीचं उत्पन्न आपल्याला दिसत आहे. तर या शेतीमध्ये जाऊन बघूया आपण. तर बघू शकता मित्रांनो, या शेतीमध्ये आपण आलेलो आहोत. ही शेती जवळपास सात एकर आहे. यामधली चार एकर विकायची किंवा तीन एकर विकायची आहे. विक्री किंमत सोळा लाख रुपये प्रति एकर ठेवलेली आहे. आणि या शेतीमध्ये तुम्ही बघू शकता आता सोयाबीनचं उत्पादन घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला तुरीची शेती दिसत आहे. या ठिकाणी तुरीला शेंगाचा बार आलेला आहे. पिवळा पिवळा बार तुम्ही या तुरीच्या झाडाला पाहू शकता. याच्या मधात सोयाबीन पेरलं होते यांनी. आणि रोड टच शेती असल्यामुळे खूप सोयीस्कर आहे. डायरेक्ट गाडी रोडावर उभी करून या शेतीमध्ये तुम्ही जाऊ शकता. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.